आज आपण चमचमीत अशी भरलेली मिरची बनवलेली आहे. तुम्ही कोणत्याही पदार्थासोबत तोंडी लावू शकता. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्हाला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. खूप छान अशी चविष्ट रेसिपी आहे. चला तर आपण पाहून घेऊया रेसिपी काय आहे ती. नमस्कार, आज आपण हिरवी मिरची जी आहे ती भरून करणार आहोत. ही मिरची जी आहे अजिबात तिखट नसते आणि अनेक प्रकारे ही मिरची केली जाते. तर आज आपण हिला भरून करणार आहोत. ही जी मिरची आहे हिला मी स्वच्छ धुवून सुकून घेतलेली आहे, पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हिला काय करायचं, आपल्याला फक्त एक मध्ये कट द्यायचा आहे चाकूच्या साहाय्याने, असं फक्त मध्ये कापायचं आहे बस, जेणेकरून मसाला जो आपण भरणार आहोत तो याच्यामध्ये आपल्याला भरता येईल असा. हे पहा, असे सगळ्यांना मी कट मारून घेतलेले आहेत, जेणेकरून आपला जो मसाला आहे तो याच्या आतमध्ये जाईल. ही जी मिरची जी आहे तुम्ही वरण भातासोबतही तोंडी लावायला खाऊ शकता किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते आणि खूप चविष्ट बनते. या मिरचीमध्ये मसाला भरायला बघा आपण काय काय मसाला घेणार आहोत ते पाहूयात. या ठिकाणी बघा मी एवढे साहित्य घेतलेले आहे. ही कोथिंबीर आहे, ही चणा डाळ आहे किंवा याला भाजकी डाळही बोलतात. याच्याऐवजी तुम्ही बेसन पिठाचाही वापर करू शकता. ही अद्रक आहे, ही बडीशेप आहे, शेंगदाणे आहेत, ही कढीपत्त्याची छोटी कवळी अशी पानं घेतलेली आहेत 2, हे धणे आहेत, हे जिरे आहेत, हे लसूण 4-5 पाकळ्या आहेत आणि हिरवी मिरची आहे 4 आणि हे लिंबू आहे. लिंबू आपल्याला अर्धच लागणार आहे, अख्खं नाही पिळणार आपण, पण इथे ठेवलं आहे मी एक लिंबू. हे सर्व साहित्य मी भाजून घेतलेलं आहे कढईमध्ये बिना तेलाचं आणि ही साखर घेतली आहे. साखरेने अजून टेस्ट जी आहे छान लागते. आता ह्याच्यातलं आपण एक एक साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि याचं वाटून घेणार आहोत. याच्यामध्ये बघा मी 1 चमचा लाल मिरची पावडर टाकत आहे आणि अजून टेस्ट जी आहे आपली छान लागते. 1 चमचा धना पावडर टाकत आहे. मीठ तुम्ही चवीनुसार घाला आणि मीठ आपल्याला मसाल्यामध्येच टाकायचं आहे कारण ते वाटणासोबत वाटून जाईल. आणि हा अर्धा लिंबू आहे तो आपल्या याच्यावर पिळायचा आहे. याच्यात जर तुम्हाला एखादी गोष्ट जर कमी करायची असेल तर तुम्ही करू शकता. आता आपण हे वाटण वाटून घेणार आहोत. मसाला जो आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, म्हणजे तुम्हाला यातलं काय कमी करायचं आहे काय जास्त करायचं आहे तर तुम्ही याच्यामध्ये करू शकता. हे पहा आपला मसाला वाटून झालेला आहे. एका प्लेटमध्ये मी त्याला काढत आहे आणि पाणी न टाकता आपण वाटून घेतलेला आहे, पाण्याचा थोडाही वापर नाही केलेला. हा मसाला घालून तुम्ही नक्की मिरची ट्राय करा, इतकी सुंदर लागते ना, मी आठवड्यातून दोनदा तरी बनवते, खूप छान लागते, लहान मुलांनाही पण आवडते कारण तिखट नसते ही. हा मसाला मिरचीमध्ये भरण्यापूर्वी एकदा आपण असा वरती खाली करून घेऊयात आणि हे असं मिरचीच्या आतमध्ये आपल्याला भरायचं आहे.
असा दाबू दाबू भरायचा आहे बघा आपल्याला, पण भरता वेळेस जरा काळजी घ्या कारण मग असं कट जातो याला, कारण पातळ असते याची चमडी. याच प्रकारे बघा मी सगळ्या भरून घेत आहे आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या. मिरची भरताना ना देठ जो आहे तो असा पुढे ठेवायचा आणि हे नोक जे आहे आपल्याकडे ठेवायचं, म्हणजे त्याच्यामुळे काय होतं ना मिरची तुटत नाही भरत्या वेळी. हे पहा झालेली आपली मिरची भरून आणि हा मसाला उरलेला आहे हा आपल्याला नंतरून लागेल, ह्याला असं ठेवून द्यायचं आहे, वापरायचं लगेच वापरायचा नाहीये. ही मिरची आपण आता तळून घेऊयात. मी मिरची जी आहे तव्यामध्ये बनवणार आहे, त्यासाठी तव्यामध्ये तेल टाकून घेते सगळीकडून असं. एक पळी तेल पुरेसं आहे या मिरच्यांसाठी. थोडीशी मोहरी घालत आहे फोडणीमध्ये. फोडणी पूर्णपणे ऑप्शनल आहे, काही लोक फोडणी नाही घालत, पण फोडणी घातल्याने मिरचीची जी चव आहे ती अजून डबल वाढते. मोहरी तडतडली की जिरे घालणार आहोत, कढीपत्त्याची पानं, थोडासा हिंग, चिमूटभर हळद, चिमूटभर मीठ मिरचीसाठी, कारण मिरची आळणी लागावी नाही बाहेरून म्हणून. आणि सगळ्यात लास्ट लसूण, अगोदर का घातला नाही मग तो करपून गेला असता. हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे, त्यामुळे सगळ्या मिरच्यांना मीठ हे लागलं पाहिजे. खास करून तव्यामध्ये का करत आहे, कारण बऱ्याचदा बघा आपण भाज्या बनवतो त्या कढईमध्ये चव वेगळी लागते आणि तव्यामध्ये बनवली की वेगळी लागते. तशीच ही मिरची तव्यामध्ये खूप छान लागते म्हणून मी तव्यामध्ये बनवत आहे. मिरची ठेवताना बघा मी कशी ठेवले, एक दांडा इकडे एक दांडा इकडे, असं काय होतं सगळ्या मिरच्या आपल्या बसतात व्यवस्थित. एक झाकण घालून 5 मिनिटं ठेवणार आहोत आपण यांना. आता याचं अंग जे आहे आपल्याला वरती खाली करून घ्यायचं आहे. हाताने जरी मिरची उचलली तरी चालते देठाला धरून, एवढा गरम नाही होत झालेला, कारण त्याचं खालचंच अंग शेकले, वरचं शेकायचं, त्यासाठी एवढं गरम नाही लागत त्या. आता पुन्हा झाकण घालून 5 मिनिटं वाफेवर शिजवून घेणार आहोत. हे पहा आपल्या सगळ्या मिरच्या शिजलेल्या आहेत बघा व्यवस्थित, किती असं मऊसूत झालं बघा, अशा मऊ पडल्या की म्हणायचं ह्या झालेल्या आहेत आपल्या तयार. आता जो आपला मसाला होता आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला उरलेला, तो याच्यामध्ये असा टाकून घ्यायचा आहे आता. आणि याला फक्त 2 मिनिटं असं परतून घ्यायचंय. पाण्याचा आपण थोडाही वापर केलेला नाहीये आणि अजूनही करायचा नाहीये. तुम्हाला हवं असलं तुम्ही करू शकता, असं काही नाहीये. हे बघा अशी परफेक्ट अशी आपली भरून झालेली आहे मिरची. आता आपण याला ताटामध्ये काढून घेऊयात आणि जेवणासोबत खाऊयात.
भरलेली मिरची तयार झालेली आहे बघा. याच पद्धतीने तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि घरच्यांची मनं जिंका. खूप छान लागते आणि खूप चविष्ट. वरण भातासोबत खा, तोंडी लावण्यासाठी खा, भाकरीसोबत खा, भातासोबत खा, चपातीसोबत खा, सगळ्यांसोबत कशासोबतही खा, छानच लागते. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you, धन्यवाद.